सारेगमपदनीचं म्हणायचंय. शेनू शेनू
मामा काय विचारतोय?
नाही, सारेगमपदनीचं म्हणायचंय का? ओके, आता मी सूर कुठला स्केल नाही काय नाही, तानपुरा लावला नाहीये, बट सारेगमपदनीचं म्हणू आपण, ठीक आहे. लगेच गाणं कुठे, लगेच हे काय आहे, हे असं आहे आमच्याकडे. गाणं सुरू व्हायच्या अगोदरच आमच्या हरकतींच्या ऍक्शन चालू होतात, गळ्यातून काय आलं नाही तरी चालेल. ए इकडे ये, हॅलो, गाणं म्हणायचं आपल्याला, व्हिडिओ चालू आहे ना, ये इथे, इथे थांब. हा ओके, सारेगमपदनीसाने पहिलं चालू करायचं. ओके, सा, ए अरे थांब ना, सा, हा सा, म, हा ध कुठून, सा म्हण, रे ग म म सा रे ग म म म्हण, सा रे ग म प ध नी सा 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 नी ध प म ग रे सा. इकडे येऊन म्हणायचं असतं ना, इकडे ये, इकडे ये. गाणं कुठलं म्हणायचं आणि हे कुठलं गाणं आहे, हे कुठलं गाणं आहे, कुठलं गाणं आहे हे? असं काही गाणं नसतं. गाणं म्हणायचं का? कुठलं बरं? <clears throat> हा, मावळ आम्ही वादळ आम्ही. हा म्हणतो पण आता. मावळ आम्ही वादळ आम्ही, हा आर मरणाचा भी काळ आम्ही,
मामाच्या मांडीवर बस. बसा, म्हणा गाणं.
रणमस्ताची जात आमुची. ए त्याला म्हण, आर व्या कुणाला धावत रे. हा तू कुठलं म्हणतोस, तू कुठलं म्हणतोस गाणं?
बाश ये ये का? ओके ओके, अच्छा ये ये म्हणायचं. उभं राहायचं इथे, उभं राहा. हा, ये ये म्हणतो. मग तुला गाणं म्हणायचं असेल तर गाणं म्हण किंवा तू डान्स पण करू शकतो. ठीक आहे, चालेल.
ए थांब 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 थांब.
अरे ये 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 म्हणतोय मी आता, ये ये म्हणणार आहे मी आता, ये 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 म्हणणार आहे आता,
ये गो ये, ये गो ये. आपण डान्स करू, ठीक आहे? तिथे थांब, तिथे थांब.
ये ये म्हणणार आहे मी.
ये गो ये.
<clears throat> चलो 1 2 3. अरे तिथे इथेच थांबायचंय, तू इथेच थांबायचंय.
मी येऊ का इकडं?
इथं मोबाईल मध्ये बघ, मोबाईल मध्ये बघ.
हा चल म्हण म्हण.
हा, तू इथेच थांबायचंय. हा वा, इकडे बघ, इकडे बघ.
मम्मा पण थांबली बघ, मम्मा पण आहे, मम्मा पण आहे. तिकडे बघ, तिकडे बघ.
1 2 3 स्टार्ट. ये गो ये ये मैना पिंजरा बनाया सोने का, पिंजरा बनाया सोने का, ताला लगाया चांदी का. ये गो ये मैना पिंजरा बनाया सोने का. पुढचं पण कडवं पण म्हणायचंय. ओके ओके, हा काय बरं पुढं कडवं? मेरा दिल है सोना, उसमें हर एक कोना तेरे लिए धड़कता है मैना. त्याला तोडू नको, मला सोडू नको, मेरे दिल में ही तू सेफ रहना. मेरी आंखों में आ, आंखों में आ, सपनों में आके तू रहना. भीगी रातों में गा, रातों में गा, होठों से तू छुप के कहना, आंखों से वार कर देना, सीने में प्यार भर देना. पडली तू. आ जाना मेरी बाहों में और मेरा दिल में ही रहना. पुढे काय तू म्हण, ये गो ये मन. हा, ये मैना पिंजरा बनाया. जय एवढंच आहे, सगळीकडे सेम कसं असू शकतं? ओके, बाय कर इथं सगळ्यांना, बाय कर.
सॉरी बोलायला,
टाटा. काय सॉरी पण येतं तुला बोलायला?
सॉरी.
सॉरी कशी म्हणतो तू? Sorry say, sorry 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 mamma, sorry म्हण मम्माला ना. इकडे, हा इकडे इकडे इकडे, ह्याच्यात म्हण, ह्याच्यात करून दाखव, चालेल, ह्याच्यात करून.
मामाला बोल, मामाला.
कानाला हात लावू.
सॉरी. कसं कसं म्हणायचे सॉरी? इकडे बघायचे, इकडे बघून सांग सगळ्यांना सॉरी बोल, बोल सॉरी सॉरी सॉरी.
अरे कानाला हात लावून दोन्ही पण.
नीट नीट बोल. मम्माने कसं शिकवलंय? सॉरी.
सॉरी. काय आम्ही सगळे सूर इकडं तिकडं पळवले. मामाकडून पण सॉरी, शेनूकडे पण सॉरी, है ना शेनू? सॉरी. <laughs> तरी अशी Shreyaan घरी आल्यानंतरची गोड गंमत चालू असते, जी छोट्याशा व्लॉगमधून काही मिनिटांच्या व्लॉगमध्ये तुम्हाला सगळ्यांना दाखवली. तुम्हाला सगळ्यांना आवडलं असेलच डेफिनेटली, अशी मी आशा करतो. तर मग भेटूया. श्रेयांसोबतचे vlogs तुम्हाला बघायला आवडतील का मला नक्कीच कमेंट करून प्लीज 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 सांगा, कारण तो आता इतकं काय काय नवीन नवीन शिकतोय आणि नुसता धिंगाणा मस्ती आणि त्याचं एक वेगळंच काय बोलतात, म्हणजे त्याच्यामुळे आमचं आयुष्य वेगळं आणि त्याचं एक विश्व वेगळंच, असं काय सगळं चालू असतं. तर तुम्हाला त्याच्यासोबतच्या गमती जमती आपल्या यूट्यूब चॅनलवरती बघायला आवडतील का ब्लॉगच्या माध्यमातून, ते मला नक्की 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 कमेंट करून सांगा. आणि अर्थात असे व्लॉग येतच राहणार आपल्या चॅनलला, तर जरूर सबस्क्राईब करा आणि stay tune for upcoming. This is KetanPawar signing off for today. Take care, bye bye.